कधी असं झालंय का, कोणीतरी काहीतरी बोलतं आणि आपण इतके दुखावतो की आपली झोपही उडून जाते. आपण काही केलं नव्हतं, पण आपलं मन अस्वस्थ झालं. त्या क्षणी आपल्याला वाटतं, मी उत्तर दिलं असतं तर बरं झालं असतं. पण खरं सांगू, कधी कधी शांत राहणं हेच सर्वात मोठं उत्तर असतं. आजच्या काळात लोक पटकन रागवतात, पटकन प्रतिसाद देतात आणि नंतर पश्चाताप करतात. व्हॉट्सअपवर, सोशल मीडियावर, घरात, ऑफिसमध्ये, सगळीकडे पहिल्यांदा इगो बोलतो. पण ज्याने स्वतःवर नियंत्रण ठेवलं, तोच खरं आयुष्य जिंकतो. शांत राहिल्याने शरीरही आरामात राहतं, मन स्थिर होतं, विचार स्पष्ट होतात. रागात घेतलेला निर्णय आयुष्यभर चुकवतो, पण शांततेत घेतलेला निर्णय आयुष्यभर साथ देतो. शांत माणूस लोकांच्या डोळ्यांत आदर कमावतो. तो कमी बोलतो, पण बोलतो ते थेट मनात उतरतं. एक लहान गोष्ट. एकदा एका विद्यार्थ्याने त्याच्या गुरुजींना विचारलं, "गुरुजी, मला नेहमी राग येतो, काय करू?" गुरुजी म्हणाले, "बाळा, जेव्हा तुला राग येईल तेव्हा पाण्याचा ग्लास हातात घे आणि काही बोलण्याआधी ते पाणी संपव." विद्यार्थी हसला, पण त्याने ते कृत्य केले आणि काही दिवसांनी म्हणाला, "गुरुजी, आता राग कमी झाला." गुरुजी म्हणाले, हे तर होणारच होते, कारण पाणी संपेपर्यंत रागही संपतो. इतकं सोपं आहे, फक्त थांबायचं, विचार करायचा आणि शांत राहायचं. शांत राहणं म्हणजे कमजोरी नाही, ते आत्मनियंत्रणाचं चिन्ह आहे. शांत माणूस जग जिंकत नाही, तो स्वतःला जिंकतो. त्याला कोणीही हरवू शकत नाही. मग पुढच्या वेळेस कोणी काही बोललं तर त्याला रागवण्याऐवजी स्वतःला विचारा, मी शांत राहून काय गमावतोय आणि रागावून काय कमवतोय? आणि जर तुम्ही पण मान्य करता की शांतता हीच खरी ताकद आहे, तर हा व्हिडिओ शेअर करा आणि कमेंटमध्ये लिहा, “मी आजपासून शांतता निवडणार.”